साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज पहिल्या टप्प्यातील शेवटचा दिवस म्हणजे चौथा दिवस आहे. तर आपल्याला या पहिल्या टप्प्यामध्ये काय करायचं आहे? ए टू झेड अल्फाबेट्स म्हणजे स्मॉल लेटरचा सराव घ्यायचा आहे. हे ए टू झेड हे स्मॉल लेटर्स जे आहेत ते विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे ओळखता यावे आणि चांगल्या प्रकारे लिहिता यावे, याच्यासाठी आपल्याला ए टू झेड अक्षरांचा पहिल्या टप्प्यामध्ये सराव घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आज चौथ्या दिवसामध्ये आपल्याला व्ही टू झेड या अक्षरांचा सराव घ्यायचा आहे. चल वाच.
A B B C D E F G H I J K L M N O O P Q R S T U V W W
हा बघा, ए टू you हे अक्षरांचा आपण वाचन केलेलं आहे. असं प्रत्येक विद्यार्थ्याकडून ए टू you या अक्षरांचे वाचन घ्यायचं आहे. यानंतर व्ही टू झेड ही अक्षरे आपण बी फलकावर लिहिलेली आहेत. त्या अक्षरांचा काय करायचं आपल्याला उलट सुलट या अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्यांकडून वाचन करून घ्यायचं आहे.
V V W W X Y Z Z Y X W V V V W W X Y Z Z Y X W W V V X W W V Z V W W V X X Z Y.
आता यानंतर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा आदल्यामधल्या अक्षरांचा सराव घ्यायचा. तर चला मग, हे कोणतं अक्षर आहे सांग?
Y
Y. छान. बस खाली. सांग रे.
W
W. छान. तू सांग.
X
x. छान.
हम्म, तू सांग.
V.
व्ही. छान. तू सांग.
R.
छान. कोणतंही अक्षर? आर.
R.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी अक्षरांचा सराव केल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या वहीवर व्ही टू झेड ही अक्षरे प्रत्येक पानावर लिहून द्यायची आहेत व त्यांना सुंदर अक्षरामध्ये ते लिहून आणायला सांगायची आहे. तर उद्यापासून आपल्याला साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा दुसरा टप्पा सुरू करायचा आहे. यानंतर आपल्याला उद्याच्या टप्प्यामध्ये मराठी मुळाक्षरांसाठी इंग्रजी मुळाक्षरे शिकायची आहे.